मुलांनो, आज आपण इयत्ता तिसरी पुस्तकातील धूळ पेरणी या कविता म्हणत आहोत. पेज नंबर 19. तर चला म्हणूया. ऐका, म्हणा आणि वाचा. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्याची आस मोरणीला, येऊन कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक, कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेल मिळता आलेल आभूट दूर दाटणीला, मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातीच्या कणांना फुटले धुमारे. आपण म्हटली आहे हे कविता, तर याचे लेखक का पाहू आपण. अशोक कौतकाळ कोळी यांनी ही धूळ पेरणी कविता लिहिलेली आहे. तर आता आपण याचे शब्दार्थ वाचू. शब्दार्थ म्हणजे या शब्दाची, या कवितेतल्या शब्दांचे अर्थ. चला वाचू. बरकत म्हणजे भरभराट. धूळ पेरणी म्हणजे पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी. आस म्हणजे ओढ, इच्छा, अपेक्षा. जाचक म्हणजे त्रास देणारे. कासावीस म्हणजे व्याकुळ. चातक म्हणजे ढगातील पाणी पिऊन राहणे अशी समजूत असलेला एक पक्षी. आभूट, आभूट म्हणजे ढगात आकाश. मेघूट, मेघूट म्हणजे ढग दाटून येणे. धुमारे, धुमारे म्हणजे झाडाला फुटलेली नवी पालवी. तर चला, तुम्ही म्हणून दाखवा मला, माझ्या मागे म्हणा. धूळ पेरणी. ऐका, म्हणा, वाचा. असो बरकत धूळ पेरणीला, लागला मातीचा जीव झुरणीला, हिरव्या पिसांचा ध्यास धरणीला, टिपूर मोत्याची आस मोरणीला, येऊन कधी दिवस जाचक, कासावीस डोळे बनले चातक.
कोरडे नक्षत्र पूर पापणीला, आलेलं आभूट दूर दाटणीला. मिळता डोळ्यांना मेघूट इशारे, मातींच्या कणांना फुटले धुमारे. म्हटले माझ्या मागे. मी न मधात गॅप गॅप काऊन सोडले? कारण तुम्ही न म्हटले पाहिजे. तर आता तुम्हाला मी याचे जोडाक्षर दाखवतो. पहिलं जोडाक्षर आहे हिरव्या, दुसरं आहे ध्यास, तिसरं आहे मोत्यांची आणि चौथं आहे नक्षत्र आणि पाचवं आहे डोळ्यांना आणि सहावं आहे मातींच्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Hello, bye.